जो न खाये भोगी ओ सदा रोगी, ही म्हण तर तुम्ही ऐकलीच असेल. तर उद्या आहे भोगी. भोगी कशी साजरी करायची किंवा भोगीचं महत्त्व काय, आयुष्यातील भोग कमी व्हावे म्हणून या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत किंवा भोगीच्या दिवशी चुकूनही काही कामं आपल्याला करायची नाही आहेत की ज्यानं वर्षभर आपल्याला भोग भोगू लागू नयेत, म्हणून संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. भोगी याचा अर्थ उपभोग असा होतो किंवा भोगी म्हणजे हिवाळ्यामध्ये ज्या काही भाज्या आपल्याला उपलब्ध होत असतात किंवा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ज्या भाज्या आपल्याला पिकत असतात तर त्या सगळ्या भाज्यांपासून एक भाजी बनवायची आणि ती या दिवशी खाल्ली जाते. तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगी, जिला काही ठिकाणी भोगीची भाजी असंही म्हटलं जातं तर काही ठिकाणी खोंगट असंही म्हटलं जातं. मकर संक्रांतीनंतर थोडी थोडी थंडी ही तिळातिळाने कमी होत असते. शरीरातील उष्णता कमी व्हावी आणि आपल्याला हिवाळ्यानंतर येणाऱ्या उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. काही ठिकाणी सुगड पूजन हेही भोगी दिवशीच केलं जातं आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीच्या भाजीचा नैवेद्य म्हणजे या सगळ्या भाज्या एकत्र करून केलेला नैवेद्य हा या दिवशी देवाला दाखवला जातो किंवा सुगडांना दाखवला जातो. भोगीच्या दिवसाची सुरुवात कशी करायची आणि भोगी कशी साजरी करायची हे पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईकही नक्की करा. भोगीच्या दिवशी काय गोष्टी करायच्या ते आता पहिले तर आपण पाहूया. भोगी दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. भोगीच्या दिवशी केस धुण्यालाही अत्यंत महत्त्व आहे. आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टी दूर होऊन, नकारात्मकता दूर होऊन आयुष्यात चांगल्या गोष्टी घडाव्यात म्हणून या दिवशी आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि भोगी दिवशी सगळ्याच महिलांनी केस धुवायला अजिबात विसरायचं नाही. त्याच्यानंतर आपल्याला सकाळी लवकरच सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला तांबड्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकायचं, त्याच्यानंतर थोडंसं तीळ टाकायचं, एक फूल टाकायचं आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा. कारण हा महिना हा सूर्यदेवांना समर्पित आहे आणि मकर संक्रांतीला सूर्यदेवांची पूजा केल्यानंतर आपल्या आयुष्यात सूर्यासारखंच तेज येत असतं आणि आपल्या आयुष्यातला अंधकार दूर होत असतो. या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात थोडं थोडं तीळ अवश्य टाका, कारण थंडीनंतर येणारा उन्हाळा बाधू नये किंवा उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून या दिवशी तीळ टाकलेल्या पाण्याने आंघोळ केली जाते. सूर्याची पूजा झाल्यानंतर सूर्याला जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः या सूर्याच्या मंत्राचा अवश्य जप करा. त्याच्यानंतर आपल्याला घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे.
भोगी दिवशी नख कापणे, केस कापणे, जनावरांची धार काढणे, कुठल्याही गोष्टी की ज्या कापायच्या आहेत, चिरायच्या आहेत, तर या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. शक्य असेल तर तुम्ही भोगीच्या भाजीची तयारी ही आदल्या दिवशी म्हणजे तुम्ही आजच करू शकता. शक्य नसेल तर तुम्ही उद्या केलं तरीही चालू शकतं, कारण सगळेच नियम आपल्याला पाळणं शक्य नाही. तरी पण ज्या गोष्टी शक्य आहेत तेवढ्या तरी आपण आदल्या दिवशीच करून घ्या. संक्रांतीचा सण हा 3 दिवसांचा असतो. पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा दिवस म्हणजे संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. भोगीचा सण हा हेमंत ऋतूमध्ये आलेला नवीन वर्षातील पहिला सण असतो. त्यामुळं या ऋतूमध्ये येणाऱ्या सगळ्या भाज्या, ज्याच्यामध्ये पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गाजर, घेवड्याच्या शेंगा, त्याच्यानंतर ज्या काही पालेभाज्या असतात ज्याच्यामध्ये कांद्याची पात, लसणाची पात, त्याच्यानंतर चाकवताची भाजी, याही भाज्या या भोगीच्या भाजीमध्ये वापरल्या जातात. त्याच्यासोबतच हरभऱ्याचे घाटेही या भोगीच्या भाजीमध्ये वापरले जातात. या सगळ्या गोष्टी एकत्र करून आपल्याला या दिवशी भाजी बनवायची असते आणि त्याचा नैवेद्य हा दाखवायचा असतो. तिळाला संक्रांतीमध्ये अतिशय महत्त्व आहे, कारण तीळ हे शरीरातील उष्णता वाढवतं आणि आपल्या शरीराला त्याचा फायदाच होत असतो. शरीरातील थंडी कमी करून शरीरात उष्णता निर्माण करतं. बाजरीचंही तसंच आहे. बाजरीमध्येही उष्णता खूप असते, त्यामुळे शरीरातील थंडी कमी होते आणि आपल्या आरोग्याला त्याचा फायदा होत असतो. त्यामुळं या दिवशी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी तुम्ही अवश्य करू शकता. व्हिडिओ दाखवले अशा पद्धतीनं पावट्याच्या शेंगा, 3 ते 4 प्रकारच्या घेवड्याच्या शेंगा, चपटा घेवडा, पांढरा घेवडा किंवा श्रावणी घेवडा या घेवड्यांच्या शेंगा, त्याच्यानंतर हरभऱ्याचे घाटे, टोमॅटो, वांगी, चाकवताची भाजी, थोडेसे शेंगदाणे, त्याच्यानंतर गाजर, कांद्याची पात, या सगळ्या भाज्या आपल्याला या दिवशी अवश्य गोळा करायच्या आहेत.
हो, इथनं मधनं जायचं औंध वगैरे जवळ पडतं इथून औंधमधनं मधनं. बर बर, काय 2-1 हजार जातंय डिझेल.
तुम्ही जर गावाकडे असाल तर या सगळ्या भाज्या इझिली तुम्हाला अवेलेबल होतील. त्याच्यानंतर या सगळ्या भाज्यांची एकत्र भाजी करायची, त्याचा नैवेद्य आपल्याला घरच्या देवांना दाखवायचा आहे आणि 5 घरात आपल्याला ही तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी, त्याच्यासोबतच एखादं गाजर किंवा कांद्याची पात अशा गोष्टी 5 घरात किंवा 7 घरात द्यायच्या असतात किंवा सुवासिनींना जेवायला घालायचं असतं. जेवायला तर या दिवशी कोणी येईल नाही येईल माहिती नाही, पण आमच्या इकडे तर 5 घरात बाजरीची भाकरी आणि ही केलेली भाजी, त्याच्यासोबतच राळीच्या तांदळाचा केलेला भात आणि गाजर आणि एक कांद्याची पात असं 5 घरात वाटलं जातं. तुमच्या इकडं ज्या पद्धतीनं केलं जातं त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता.
आयुष्यातल्या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून या दिवशी भोगी साजरी करायची असते. सांगितलेल्या या सगळ्या गोष्टी करून तुम्ही भोगी साजरी करू शकता. जर तुमच्या इकडे या दिवशी सुगड पुजण्याची पद्धत असेल तर तेही करू शकता आणि या सणाचा उपभोग घेऊ शकता. नावाप्रमाणेच भोगी दिवशी या सणाचा उपभोग आणि आनंद घ्यायचा असतो. मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.